नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि ते म्हणजे पारिजातकाचं झाड. भारतीय संस्कृतीमध्ये किंवा आयुर्वेदिकदृष्ट्या किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपचार किंवा उपाय तसेच सौंदर्य आणि सुगंध अशा सर्व प्रकारचा जर विचार केला तर पारिजातकाचं झाड, पारिजातकाचं फूल अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या पारिजातक जे आहे त्याचं महत्त्व काय आहे, त्याचा आयुर्वेदामध्ये कसा उपाय केला जातो किंवा पारिजातकाच्या संदर्भातल्या ज्या काही कथा आहेत त्या आज मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. पारिजात हा अतिशय सुंदरच नाही तर रहस्यमय झाड आहे. रात्री फुलं उमलतात आणि सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर खाली पडतात. हे झाड श्रीकृष्णाने पृथ्वीवर आणलं असं म्हटलं जातं. देवांसाठीही अतिशय योग्य असं हे फूल समजलं जातं. अशा ह्या पारिजातक फुलाबद्दल त्याच्या वेगवेगळे जे गुणधर्म आहे किंवा त्याचे वैशिष्ट्य आहे किंवा त्याबद्दलची जी माहिती आहे, हरिवंश पुराणामध्ये पारिजातकाला कल्पवृक्ष म्हटलं जातं. म्हणजे तुमच्या ज्या इच्छा असतात किंवा तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी पूर्ण करणारं हे झाड आहे. हे एकमेव असं फूल आहे का जे खाली पडलं तरीही ते देवाला वाहता येतं. नवविवाहित जे जोडपे आहेत त्यांनी जर का पारिजातकाची पूजा केली तर त्यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुंदर आणि आनंदी होतं असं म्हटलं जातं. पारिजातकाच्या झाडाचे अनेक वैद्यकीय असे फायदेसुद्धा आहेत. म्हणजे डेंग्यू असेल, मलेरिया असेल किंवा चिकनगुनिया असेल याच्या तापावरती हे विशेष परिणामकारक असं आहे. पारिजातकाचा पानांचा आणि सालीचा अर्क हा ताप कमी करण्यासाठी वापरला जातो. या संदर्भात एक प्राचीन प्रसिद्ध अशी कथा आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं, जेव्हा देव आणि दानवांमध्ये युद्ध झालं, त्यावेळेला समुद्रमंथनातून अनेक गोष्टी बाहेर पडल्या. त्यामध्ये एक पारिजातकाचं झाड होतं आणि हे अतिशय सुंदर असं झाड, सुंदर पांढरी फुलं असलेलं हे झाड हे देव आणि दानवांना दोघांनाही हवं होतं. परंतु पावसाचा किंवा वादळाचा देव इंद्रदेव यांनी ते हिरावून घेतले आणि इंद्राने त्यांचं स्वर्गीय स्थान असलेल्या इंद्रायणी बागेमध्ये ते लावलं. त्यानंतर भगवान इंद्राचा मुलगा अर्जुन, जो पांडवांपैकी एक, त्याने हे पृथ्वीवर आणलं. पांडवांची आई कुंती ही फुलं शिवाला अर्पण करून पूजा करत असे. काही पुराण कथानुसार कुंतीच्या राखेपासून या झाडाची उत्पत्ती झाली असं म्हटलं जातं. काही कथांमध्ये भगवान श्रीकृष्णाने इंद्राच्या बागेमधून या पारिजातकाची फांदी चोरली आणि ती पृथ्वीवर आणली असं सुद्धा म्हटलं जातं. याबद्दल अजून असं सांगितलं जातं की श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामा हिला नारदाने ही पारिजातकाची फुलं दिले आणि ती फुलं पाहून ती अतिशय हरकून गेली आणि तिने जेव्हा या फुलांबद्दल विचारलं तेव्हा नारदाने सांगितलं की ही फुलं इंद्राच्या बागेमधून, म्हणजे याची उत्पत्ती ही फुलं किंवा ही फांदी ही चोरून इंद्राच्या बागेमधून आणलेली आहे.
पारिजातकाचे अनेक फायदे आहेत आणि एक भाग्यवान वनस्पती म्हणून हिच्याकडे पाहिलं जातं. सांधेदुखी आणि सायटिका या आजारांवरती पारिजातकाचा वापर केला जातो. पारिजातकाच्या फुलांमध्ये आणि पानांमध्ये दाहकतेच्या विरोधी असे काही गुणवैशिष्ट्ये असल्यामुळे तापामध्ये या फुलांचा म्हणजे पानांचा आणि फुलांचा जो रस आहे त्याचा वापर केला जातो. पारिजातकापासून बनवलेलं तेल हे वेदनाशामक आहे. ते नारळाच्या तेलाबरोबर मिश्रण करून जर वापरल्यास गुडघेदुखी असेल किंवा सांधेदुखी असेल याच्यावरती त्वरित आराम मिळतो. पारिजातक हे अँटीव्हायरल, अँटी अलर्जिक आणि अँटीबॅक्टेरियल असल्यामुळं अतिशय महत्त्वाचं आहे. बुरशीजन्य किंवा संसर्गजन्य जे आजार असतात किंवा जे इन्फेक्शन वगैरे असतात त्यावरती सुद्धा चांगला उपयोग केला जातो. ज्यांना कोरडा खोकला आहे किंवा ज्यांच्या घशामध्ये नेहमी जळजळ होते अशा व्यक्तींनी पारिजातकाचे फुलं किंवा पानांचा जर चहा करून पिला तर त्यांना आराम मिळतो. पारिजातक या वनस्पतीमध्ये इथॅनॉल असल्यामुळे दम्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी असा उपाय होतो. तसेच मधुमेही जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी पारिजातकाच्या फुलांचा अर्क अतिशय प्रभावी आहे. पारिजातक हा रोगप्रतिकार शक्ती वाढवणार आहे. पारिजातकाच्या ज्या बिया असतात त्यांचा काढा जर वापरला तर केसामधील कोंडा कमी होतो, तसेच केस गळतीसुद्धा थांबते. तर मंडळी, पारिजातकाचं झाड, जी पारिजातकाची फुलं आहेत ती फक्त सुंदर किंवा सुगंधीच नसून त्याचे अनेक असे विविध वैशिष्ट्ये आणि अनेक गुणधर्मसुद्धा आहेत. असं हे वैशिष्ट्यपूर्ण आणि अतिशय सुंदर असं फुलझाड हे किती उपयुक्त आणि महत्त्वाचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा या झाडाकडे आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा या झाडाचं फार महत्त्व आहे. तर मंडळी, पारिजातकाच्या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.